आणि आता नवीन एक पोस्ट सापडली आहे. हे चेहऱ्यावरचं टेन्शन दिसायला लागलेलं आहे. वातावरण आहे सगळीकडे. मी येताना बघत होतो, मी आणि राजन विचारे साहेब आम्ही ठाण्यातून येत असताना प्रत्येक पोलवर, प्रत्येक पिलरवर, प्रत्येक बॅनरवर सगळीकडे. आणि आता नवीन एक पोस्ट सापडली आहे. हे चेहऱ्यावरचं टेन्शन दिसायला लागलेलं आहे. पण हे सगळं किती योग्य आहे? कारण तुम्ही आजूबाजूचे त्यांचे चेहरे बघा, कुठला ना कुठला कॉन्ट्रॅक्टर असतो, कुठचा तरी कुठचा कॉन्ट्रॅक्टर घेऊन घेतलेला असतो, गुंड असतो, चिंदी चोर असतो. हे कॉन्ट्रॅक्टरना स्वतःचे होर्डिंग लावायला सांगतात, चिंदी चोरांना स्वतःचे होर्डिंग लावायला सांगतात, गुंडांना होर्डिंग लावायला सांगतात. पण हे होर्डिंगचे पैसे येतात कुठून? बॅनरचे पैसे येतात कुठून? कधीतरी ईडी त्यांच्या घरी जाणार आणि विचारणार आहे का? ईओडब्ल्यू त्यांच्या घरी जाणार आणि विचारणार का? महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज विचारतोय, तुम्ही त्यांचे बॅनर उतरवणार आहात का? जरी ते घटनाबाह्य मुख्यमंत्री असले तरी तुम्ही त्यांचे बॅनर उतरवण्याची हिंमत दाखवणार आहात का? तर आणि तरच तुमचा न्याय आणि तुमचा कायदा चालत आहे, नाहीतर तुमचा कायदा आहे तरी कुठे हा प्रश्न पडायला लागलेला आहे. आम्हाला कायद्याचा धाक दाखवता आहे ना, आम्ही पण लढतोय, आम्ही लढत आहोत ते या संविधानासाठी लढत आहोत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान लिहिलेलं आहे त्याचसाठी लढत आहोत आणि त्यासाठी लढत राहणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.